अध्यक्ष महोदय, एक शेवटचा मुद्दा एन ए टॅक्सच्या संदर्भात परवा काल माननीय मंत्री महोदयांनी स्थगिती दिली, परंतु केवळ स्थगिती ही उपयोगातली नाही, पूर्णतः हा रद्द करण्याची आवश्यकता आहे. मी एकच मुद्दा आणखीन मांडीन. काल सुद्धा अधिक वेळ बोलायला मिळाला नाही, त्यामुळे काही मुद्दे पूर्ण करता आले नव्हते. एकोणीसशे सहासष्ट साली दोन कायदे बनले, एक Maharashtra लँड रेव्हेन्यू कोड आणि दुसरा M R T P Act, Maharashtra Regional Town Planning Act. आता ज्या ठिकाणी एम आर टी पीच्या अंतर्गत डेव्हलपमेंट प्लॅन आहे आणि त्यामुळे ज्या ठिकाणी डेव्हलपमेंट प्लॅन आहेत त्या ठिकाणी Maharashtra revenue land revenue code हा लागू होणार नाही आणि त्यामुळे एकाच जमिनीवर दोन वेगवेगळ्या कायद्यांच्या दोन आमच्यावर टॅक्सचे भुर्दंड हे मुंबईकरांवर बसतायत आणि त्यामुळे मुळात आम्हाला Maharashtra लँड रेव्हेन्यू कोड लागू होत नाही असा माझा इंटरप्रिटेशन आहे. शासनाने वाटल्यास त्या संदर्भात एजींकडून ओपिनियन घ्यावं, परंतु दोन कायदे एकाच वर्षी जेव्हा बनतात त्यात जर का विरोधाभास असेल तर ऑब्व्हियसली जो कायदा Mumbai ला लागू होतो, जिथे Mumbai शहरामध्ये डेव्हलपमेंट प्लॅन आहे तो Mumbai शहराला लागू होतो आणि त्यामुळे त्याबद्दल निर्णय घेण्याची आवश्यकता.